भक्ती कदम बिग टीव्ही मराठी आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया ठळक घडा जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष पाटीदारा गट या पक्षाची कार्यकारिणी करण्याचं काम चालू आहे सध्या जत तालुक्यामध्ये जो जो चौदा पंधरा राष्ट्रवादीचे शेर आहेत त्या प्रत्येक शेरमध्ये मध्ये वीस माणसाचा समावेश करून ते सगळे सेल बळकट करायचे काम सध्या सुरू आहे तालुक्यामध्ये तशा प्रकारचं आव्हान आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून केलेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावा कार्यकर्त्याशी आमचा संपर्क चालू आहे ज्या लोकांना राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये काम करायचं असतील त्यांनी त्यांची नावं आमच्याशी कळवावीत आणि ज्यांना जे सेल पाहिजे त्या सेलमध्ये त्याचं नाव समावेश करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे ज्यांना खरोखर जत तालुक्याबद्दल असत आहे ज्यांना जत तालुक्यामध्ये जो आहे तो दूर व्हावा असं वाटतं आहे अशाच कार्यकर्त्याला राष्ट्रवादीमध्ये पक्ष दिला जाईल जेणेकरून ज्या कार्यकर्त्याचं लक्ष हे जत तालुक्याचा विकास अधिक पक्षाचा विकास हे ज्याचं ध्येय असेल ज्याचं धोरण असेल त्या माणसाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल जास्तीत जास्त योगाचा भरणा जास्त करण्याचा आपला प्रयत्न राहील जे लोक चुकून गोपीचंद पडळकरकडं गेलेले आहेत मागच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये काही लोकपोटी त्या लोकांना समचेच लोक होते बरेचसे लोकं त्याही लोकांना आम्ही आवाहन करतोय की आता झाले गेले विसरा आणि <coughs> आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी बरकट करूया आणि आजीदादा सारखं एक खंख्या नेतृत्व आपल्या या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यामुळं आपल्या जत तालुक्याच्या विकासालासुद्धा प्राधान्य मिळेल आणि त्यामुळं आम्ही सर्व जत तालुक्याबद्दल ज्याचं प्रेम आहे अशा सर्वांना आम्ही विनंती आणि आवाहन करतो की तुम्ही जत तालुक्याच्या विकासासाठी राष्ट्रवादीमध्ये काम करावं अशा प्रकारचं आमचं आव्हान आहे